अयो.
का रे? काय झालं?
लयच पळत आलोय बघ मी तुझ्यासाठी.
का मग?
आता काय सांगू तुला. तुझा मोबाईल कुठे?
काय झालं तुला? तुला वाटलं मिली फिली.
तुझा मोबाईल कुठे?
माझा मला चार्जिंगला लावलाय.
तुझं बँकेचं अकाउंट बंद पडायला लागलंय.
पडू जा, पडलं तर. अरे बाप, बारा फटाकडा घेऊन येतो काही ना काही, काही ना काय.
अगं खरं बंद. अगं खरं म्हणा बंद पड.
पडू दे, माझं काय नाही बँक बॅलन्स मध्ये काय नाही माझं. पडू दे, आता पडलं तर हरकत नाही, पडू दे.
अगं तुझं बँक बँक अकाउंट आहे का, ते काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेममुळं बंद व्हायला लागलंय.
हा हा, होऊ दे.
ते आजच्या आज चालू जर करायचं असेल तर तुझ्या मोबाईल ओ टी पी आला तेवढा दी.
तुला कोणी सांगितलं रे? मला काय गरज नाही, मला ओटीपी द्यायचा नाही, पीटीपी द्यायचा नाही, काय नाही. मला तुझ्या बतांगड्या सांगत जाऊ नको, नाही तसं होकाळ फोडून का तुझं मी.
अगं ओ टी अगं ओ टी पी म्हणजे
तुझं एक तरी दिवस आहे का सुना, तुझी बँक बंद पडली, तुझं पळून गेली, तुझं काय न झालं. तू येतो तर कोणत्या कामाला येतो? तू लुटायसाठी येतो का मला तू?
अगं लुटायचं नाही, वन टाइम पासवर्ड असतो का तो, तो दी मला तू.
हा मग हा, काय गरज नाही, तसला पासपोर्ट देत नाही.
त्याने काय होईल सांग बरं.
मला द्यायचं आहे ना, पण तुला मी अशी काळी रेख सुद्धा तुला देणार नाही.
तुला तकलीफ काय? पण तुला काय तकलीफ आहे?
माझ्या तुझ्या भरोसा नाही, विषय संपला.
अगं त्या भरवाशाला मला काय ते काय काय करता येते का त्यात?
मला द्यायचं, मला द्यायचं नाही तुला, बस विषय संपला.
अगं
तू प्रत्येक वेळेस माझ्या संग तंडव करतो का? तंडतो कसा तंडतो? नाही देणार मी.
मोबाईल. अगं अकाउंट बंद होईल म्हणा तुझं पुन्हा.
बोजच झालं माझं.
हा, दोन हजार खर्च येईन तुला.
दहा हजार खर्चीन मी,
अरे बाबा, अगं तू उद्या म्हणशील पोरगा पळत आलता, पोरगा पळत आलता आणि मोबाईल मागत होता.
मला गरज नाही, मी देणार नाही. हो पळत आलं तर पळून दे, तसाच वाजते तसाच पळून दे, तसाच पळून दे, मला घेणं नाही त्याचं.
आणि आणि मी जर मोबाईल त्याला दिला असता, वन टाइम पासवर्ड दिला असता, तर आज माझ्या अकाउंटमधले पैसे राहिले असते.
जाऊ दे, माझ्या अकाउंटमध्ये पैसेच नाही तर मला काय भीती? कर नाही तर डर कशाला आहे?
अगं तुझ्या तुझ्या अकाउंटमध्ये पैसे नका का नसा तर मग तू भीती काय आला?
मोकळ मोकळ आहे, पण मी देणार नाही ना. माझा अकाउंट मी कोणाला देणार नाही, काय नाही.
तुझ्या अकाउंटमध्ये रुपया बी नाही ना.
नाही
अरे मग तर हे दे ना मग.
नाही देणार. का देईल?
का
कशासाठी देईल? तू मला कस का माझा मग पडू दे, पडलं तर थोबाड तोंड्या झक माराय तुझ का सकाळी सकाळी इथं माझं डोकं खायला?
मालकाचं नाही बंद पडन ते. हे
कपडे धुवायचे पडे ते मला उठलेस, कपडे धुत होतो मला. हा
अगं तुझ्या भल्यासाठी जे जे करावं भलं ते होते.
काय भलं करतोस माझ?
काय कुदळ खोरच आहे बाबा. माय का कोण आहेस का तू?
काय कुठं कुठं मला एवढं मोठा हंडा आणून दिलास की तू पळतस येतोस आणि माझ्याकडून काहीतरी काहीतरी कारण शोधितच बघ तू, रानातून नुसतं शोधितच.
अरे कारणाचं नाही, मला आता फोन आलता, म्हणले अं, लखन चव्हाण बात कर रहे क्या? म्हणलं हो.
हम्म मम्मी का अकाउंट लेके आओ तो होने दे.
बोले तुम्हारे अम्मी जो है मम्मी का अकाउंट बंद हो रहा बोले, दस मिनट का अंदर टाइम है तुमको, और दस मिनट में अगर तुमने नहीं करे, वन टाइम पासवर्ड नहीं दिए, ओ टी पी, तो अकाउंट बंद हो जाएगा और बाद में चालू करने के लिए दो हजार रुपये.
हाँ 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 तो लगेंगे तो हम दे देंगे बोलना, वैसा कुछ बात नहीं है बोलना, वो तुम तुम्हारा देखो बोलना, तो हम नहीं देते बोलना.
तर दोन पुन्हा दो, दोन हजार रुपये लागत पुन्हा.
हाँ ते लागू दे, दोन हजार लागलेले परवडते मला, पण ही तुमच्यापाशी अकाउंट देऊन माझं सरा सत्यानाश करून टाकता तुम्ही.
काय नाही सत्यानाश, माझ्या विश्वास ठेव.
ही काय विश्वास ठेवू तुझा? काय नाही देणार मी, नाही देणार मी, देणार नाही, नाही द्यायचं मला, नाही द्यायचं
तुझा तुझा मोबाईल आहे, त्याच्यावर एक ओ टी पी आला आहे, ओ टी पी तेवढा फक्त ओ टी पी मला दी. ते ओ टी पी मी तुझ्या ह्या बँकेच्या ह्या टाकतो आणि तुझं बँकेचं अकाउंट एकदम सेफ आणि सिक्युअर करून देतो.
मला. नाही करायचं बरं लखन. तू तू का नाही जा बरं इथून. तू तुझं काही ना काही घराण्याचा पोटात भरलंय, तू अशांत रीतीनं खाल्लंच मारणाचं आणि पळत आलास माझ्याकडं काहीतरी मला गंडवायसाठी. मी गंडत नसते तुझं, तू आल्याला रस्ता धर बरं तू. आणि तुला यायचं असलं ना तर शांत येत जा, नाही तर मी तुझं नरड्याचा घोटच घेईन बघ एखाद्या सीधा जायचं बघ.
बाबा. तर नमस्कार मित्रांनो, ही आमची आई आणि हिचं बँकेचं अकाउंट काय कारणास्तव बंद व्हायला लागले, पण हिला डोकं कमी असल्यामुळं ही काय आपलं one time password O T P देत नाही.
हं.
नाही दिला तर नाही दिला, आपलं हरकत नाही, आपण काय कोणा जीवन आहे काय.
मित्रांनो, माझा ह्याच्यावर भरोसा नाही.
हां
ह्यो माझा कोणत्या कामाला घ गंडितोय.
हम्म.
माय जरी असते तरी मी त्याला अकाउंट देणार नाही माझा.
हां, तर हे जे आपण व्हिडिओ बनवला हा जनजागृतीसाठी व्हिडिओ बनला आहे.
हो,
अशा प्रकारचे ओ टी पी कोणाला देऊ नका, तुमच्या पोराला बी देऊ नका आणि तिऱ्याक माणसाला बी देऊ नका. जर तुम्ही ओ टी पी दिला तर तुमचं बँक अकाउंट खाली होण्याची शक्यता असते, कारण हे चोरटे जे बसले असतात वरी ते तुमचं अकाउंट खाली करण्याच्या ह्याच्यातच बसले असतात.
देऊ नका.
त्याच्यामुळे हा व्हिडिओ आम्ही मनोरंजनासाठी बनला आहे का नाही मम्मी? हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी बनला आहे.
हम्म.
मम्मी काय खरंच भांडत नाही, तिची ती ॲक्टिंग स्किल आहे आणि तिची ॲक्टिंग कशी वाटती. जर मम्मीची ॲक्टिंग तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट करा. त्यांना म्हणत असलं मम्मी.
करा बाबा, काय असतंय ते शेअर करा, लाईक करा, सरप्राईज द्या.
हां बरं, इकडं मोबाईल आपला.
हा एक नाही देणार. आणखीन मी मोबाईल मागायला लागला. ह्यो मोबाईल मी देणार नाही, देऊ शकत नाही मी ह्याला मोबाईल.
<laughs> तर चला, thank you thank you.
हा, नाही देणार. हां, देणार नाही.